नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातपाटी समुद्रकिनारी सतरा वर्षीय उमेद इम्रान शेख याचा बुडून मृत्यू, लाटेच्या तडाख्याने सापडला समुद्रात, मृतदेह अद्याप सापडलेला नाही. सातपाटी येथील समुद्रकिनारी एक दुर्दैवी घटना घडली. उमेद इम्रान शेख, वय सतरा वर्षे, राहणार सातपाटी मुस्लिम आळी या युवकाचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. तो आणि त्याचे पाच मित्र मिळून सहा जण क्रिकेट खेळण्यासाठी समुद्रकिनारी गेले होते. खेळून झाल्यावर सर्वजण समुद्रात पोहण्यासाठी उतरले. त्याचवेळी उमेद लाटेच्या जोरदार तडाख्याने खोल पाण्यात ओढला गेला आणि काही क्षणातच दिसेनासा झाला. मित्रांनी आरडाओरड करून मदतीचा प्रयत्न केला, मात्र लाटेच्या जोरामुळे कोणीच त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. या घटनेची माहिती तात्काळ ग्रामस्थ आणि पोलिसांना देण्यात आली. शोधमोहीम सुरू, पण मृतदेह अद्याप सापडलेला नाही. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि बचाव पथकाने शोधकार्य सुरू केले आहे. समुद्रातील भरती, ओहोटी व खोल पाण्याचा अंदाज घेणे कठीण असल्यामुळे अडथळे येत आहेत. अजूनपर्यंत उमेदचा मृतदेह सापडलेला नाही. या दुर्घटनेमुळे सातपाटी परिसरात शोककळा पसरली आहे. उमेद हा हुशार आणि शांत स्वभावाचा मुलगा होता, अशी माहिती ग्रामस्थांकडून मिळाली आहे. त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रशासनाने नागरिकांना समुद्रकिनारी पोहताना सावधगिरी बाळगण्याचे आणि अशा ठिकाणी योग्य देखरेखीशिवाय न जाण्याचे आवाहन केले आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.